जगाच्या पाठीवर अकोला जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त उष्णतेचं प्रमाण वाढतं. या अ, उष्णतेच्या प्रमाणात म्हणजेच उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच अकोल्याच्या मूर्तिजापूर येथे मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई भेडसावत आहे. तर मूर्तिजापूर अ, शहरातील घरकुल परिसरामध्ये येथील सहाशे घरांच्या अ, असलेल्या परिसरामध्ये विविध समस्यांना सामोरं जावं लागत आहे. जर बघितलं गेलं या परिसराचा कुठल्याही प्रकारचा विस्तार झाल्याचं नसल्याचं पाहायला मिळत आहे. ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य असेल किंवा पिण्याच्या पाण्याकरता नागरिकांची भटकंती, याकरता आम्ही आलो आहे आज मूर्तिजापूरच्या घरकुल परिसरामध्ये. माझ्यासोबत आहेत या परिसरातील काही नागरिक, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत कशा प्रकारे या अ, समोसा सामोरे जात आहे. अ, मावशी, मला सांगा काय अ, समस्या या परिसरामध्ये आहेत?
पाणी, गंदगी, हे डुकरं आणून सोडले, हे डुकरं स गंदगी करतात पूर्ण. एवढी खूप सारी गंदगी आहे.
किती किती दिवसा आड पाणी येते? पाण्याकरता काय भटकंती करा?
आठ दिवस आड पाणी येते.
पाणी घरोघरी येते? नळ आहेत घरामध्ये?
नाही, घरोघरी पाणी नाही आहे, एकदाच नळ येते.
काय आणखीन अ, समस्या प्रमुख आहेत?
बोला बाई तुम्ही.
संडास चॉकअप झालेले आहे सर आणि ते लिकेज खूप होतात. बाहेर जायचं म्हणजे टाईम पडते की बाहेर जावं लागते लॅटरिनसाठी. त्याच्यासाठी काहीतरी सुविधा. आणि हे गंदगी आहे, नाली वाहत नाही, तिथं थांबेलं आहे पाणी. त्या गंदगीच काय करा, आमचे लेकरं पाकरं बाहेर खेळतात, त्याच्यासाठी काय पर्याय आहे? तुम्ही लोक काही करत नाही आणि हे असंच थांबेल राहते.
नगर नगरसेवक अ, येतात का इकडे?
त्याच्यासाठी काही आतापर्यंत कोणी दिसलं नाही, बस पाहतात आणि निघून जातात. आणि ते सफा करासाठी जरी आले तर बस तिथच्या तिथं काढून टाकतात, ते गंदगी तिथंच राहते आणि तिथं माशा, घाण, मच्छर सर्व एकच ठिकाणी जमा राहतात.
मला सांगा, पिण्याच्या पाण्याची अ, काय द- या ठिकाणी सुविधा आहे?
काहीच सुविधा नाही आहे सर इथं पिण्याच्या पाण्याची. आणि पूर्ण हे पिण्याच्या पाण्याची बी ला न नालीची बी सुद्धा काहीच सोय नाही आहे. आणि मेंबरसुद्धा इकडं काही येत नाही, येऊन पाहत नाही. फक्त येत ये मेंबर फक्त येतं मतदान होतं त्याच वेळेस आले आणि मतदान झालं तेव्हापासून एकही चक्कर नाही इकडे आणि काहीच नाही आहे.
मतदानाच्या वेळेलाच फक्त नगरसेवक असतील किंवा पुढारी या ठिकाणी भटकलेत असं सांगण्यात येत आहे. अ, काय आणखीन अ, समस्या या परिसरामध्ये उद्भवते, कशा?
पिण्याच्या पाण्याची समस्या आहे. घरोघरी नळ देण्यात यावं, स्वच्छता करण्यात यावं. गटार जेव्हा उपसतात तेव्हा इथंच घाण पडलेली असते, महिना महिना नेत नाहीत. त्याच्या स्ट्रीट लाईट पण नाही आहे तिथं.
अ, कचऱ्याची गाडी या ठिकाणी येत नसल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आणखीन काही परिसरातील अ, नागरिक आहेत, अ, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. अ, काय अ, सांगाल दादा, काय कशा कशा समस्या इथे?
दादा, मैं हिंदी में नहीं सांगूंगा।
हो, बिलकुल.
देखो साहब, सबसे बड़ी समस्या तो यह है कि हमारे घरकुल के अंदर अभी इलेक्शन को नौ साल हो गए और नौ साल के अंदर अभी तक के हमारे यहाँ पे कोई काम नहीं हुआ है। अभी आमदार साहब ने सभी जगहों पे काम करे। आमदार साहब चार बार के आमदार है, बहुत अच्छे आमदार है। होने के बाद में भी साहब हमारे मोहल्ले के अंदर ये घरकुल योजना इसके अंदर साहब कोई उनका ध्यान नहीं है। और अभी इलेक्शन के बाद के अंदर जितनी भी परेशानी है साहब, तो जितने भी चुन के आने के बाद के अंदर कोई भी वार्ड मेंबर के अंदर हमारे यहाँ पे आगे कोई काम करे नहीं है अभी तक। ये नाली के जो मच्छर है ना सब, ये नाली जो दिख रही है इस पर गंदगी इतनी है, इसके मच्छर हमारे बच्चे को काटते जिससे डेंगू और मलेरिया की शिकार चालू है। और हम गरीब लोग इतना इलाज कहाँ से करेंगे साहब, बड़े बड़े दवाखाने के अंदर हम लोग को जाने का है। और सबसे बड़ी समस्या ये साहब कि हमारे घर में नल होने के बावजूद भी नल नहीं है, होने के बावजूद नहीं है, क्योंकि उसमें पानी नहीं है। पानी ना होने से सब वो नहीं है। संडास है लेकिन संडास हम कर नहीं सकते, क्योंकि संडास अगर हमने करता वो संडास हमारे घरों में आता है, वो पूरा चौकअप हुआ है अब। और सबसे बड़ी समस्या ये है कि साहब यहाँ पे गंदगी होने से ज़्यादा यहाँ पे सुअरों का बहुत आतंक है। सुअरों का बहुत आतंक है, इसलिए आतंक है साहब कि हमारे घरों के अंदर घुस जाते हैं, हमारे खाना खा लेते हैं, इसकी बात की परेशानी है। हम ये बोलते हैं साहब कि जागरूक हो जाओ जा, नगर पालिका। और आप ये देखो, आप खेड़े में काम कर रहे हैं, सिटी में काम कर रहे हैं, कभी हम भी तो इंसान हैं। उन्नीस सौ सैंतालीस से लेकर उन्नीस दो हज़ार छब्बीस तक के हम भी तो ये यहीं की पैदाइश के लोग हैं ना। आज अगर हमारे पे अगर आप लोग ध्यान नहीं करेंगे, सब मतदान के वास्ते हम लोग को इस्तेमाल करते हैं।
माणसं असून देखील आम्हाला जनावरांसारखी ट्रीटमेंट नगर परिषद अ, च्या वतीने केल्या जात असल्याचा आरोप केला जात आहे. काही अ, बुजुर्ग अ, आजी आहे माझ्यासोबत.
बापा, माझ्या पोरी निरा भाड्यानंच आहे.
आजी, काय सांगशील आजी, काय समस्या कसं?
हा, आता दोन्ही पोरी मला भाड्यानं सात, कुठली भाडं भरतील, मा पोट भरतील का भाड्यानं राहतील लोक तर निरा. मग संडास बाथरूम काय निरा एवढी ह्या तर इकडं पया लागते. हा, मग मैदानात सर्व लोक दिसतं.
सर जी, नल और संडास की, क्योंकि हमारे जो लेडीज है सब यहाँ बाजू के अंदर संडास को खुले में जाते हैं और वहाँ पे कुछ ऐसे बदमाश लोग आके वहाँ पे पत्थर मारते हैं।
हा, पाणी. हा, झाडावर.
मूर्तिजापूर शहराची ओळख ही संत गाडगे महाराजांची कर्मभूमी म्हणून ओळखल्या जाते. याच गाडगे महाराजांच्या कर्मभूमीमध्ये म्हणजेच मूर्तिजापूरमध्ये जर नागरिकांना म्हणजेच घरकुल परिसरातील नागरिकांना स्वच्छतेच्या अभावी शौचालयाकरताच जर बाहेर जावं लागत असेल तर कसली योजना? तर दुसरीकडे भारताचे विद्यमान पंतप्रधान हे घरोघरी शौचालयाचा दावा करतात, मात्र आजही या मूर्तिजापुरातील घरकुल परिसरातील नागरिक उघड्यावर शौचालयास जात असल्याचं एक गांभीर्यजनक आपबीती त्यांनी अ, माध्यमासमोर बोलताना व्यक्त केलेली आहे. तर उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच पिण्याच्या पाण्याकरिता नागरिकांना अनेक किलोमीटर दुरून भटकंती करावं लागत असल्याचं सांगण्यात येत आहे. तर दुसरीकडे जर पाहायला गेलं तर आठ दिवसाच्या आड नळ येत असल्याने अक्षरशः पिण्याच्या पाण्याची साठवणूक ज्या ठिकाणी केल्या जाते म्हणजेच ड्रममध्ये, त्या ड्रमला सुद्धा लॉक लावण्याची वेळ येत असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. या गांभीर्याकडे लोकप्रतिनिधी म्हणजेच विद्यमान आमदार असतील किंवा नगरसेवक वा नगरपरिषद प्रशासन या घरकुल परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यात कितपत कार्य करते याकडे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. Pratik Kurhekar, L S Marathi, Murtijapur, Akola.